नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण सर्व महिलांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान तयार व्हायला आवडते. त्यामुळे मकर संक्रांत हा सण सर्व स्त्रियांसाठी खूप मोठा सण मानला जातो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की महिलांनी संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत व त्याच या दिवशी प्रत्येक स्त्री बांगड्या भरतात व त्या बांगड्या कोणत्या रंगाच्या घालावेत व कोणत्या रंगाच्या अजिबात आपण घालू नये, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, यावर्षी 2024ला मकर संक्रांत 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते. वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते व दिवस हळूहळू मोठा होत जातो. त्याचबरोबर मकर संक्रांतीला दान, स्थान, स्नान, दान, देवधर्म याला विशेष महत्त्व दिले जाते. बघा, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे खूप पुण्यकारक मानले जाते. या दिवशी आपण दान केल्याने सर्व आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं सांगितलं जातं. व बघा, खूप पुण्य यामुळे आपल्याला मिळत असते व सूर्यदेवाचा आशीर्वादही आपल्याला यामुळे प्राप्त होत असतात. आणि बघा, मकर संक्रांत हा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण आपण या दिवशी सर्वजण तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतो. आणि बघा, अशा प्रकारे आपण मकर संक्रांतीचे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. पण याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बघा, या दिवशी हळदी कुंकवालाही विशेष महत्त्व असते, म्हणून या सणाला सौभाग्यकारक सणही म्हणतात. प्रत्येक स्त्रीला हाच प्रश्न पडलेला असतो की संक्रांतीला आता कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे एक महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे ते प्रतीक मानले जाते. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही 4-5 रंग आहेत जे खूप शुभकारक मानले जातात. प्रत्येक शुभ कार्यामध्ये, देवकार्यामध्ये हे रंग वापरले जातात. त्यामुळे आपण आता ते कुठले रंग आहेत हे पाहूया. तर बघा, पहिला रंग आहे तो हिरवा. आता हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, कारण स्त्रीला पहिली ओटी ही साखरपुड्याला तिची पहिली ओटी भरली जाते, तेव्हासुद्धा तिला हिरव्याच रंगाची साडी दिली जाते. त्याच्यानंतर लग्नामध्ये आपल्याला बांगड्या भरल्या जातात, ज्याला चुडा म्हणतो आपण, तो देखील हिरव्याच रंगाचा असतो. यामुळे हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि हिरवा रंग जेव्हा तुम्ही परिधान करता तेव्हा तुमच्या पतीचे दीर्घ आयुष्य लाभत असते असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. पण बघा, हिरवा रंग त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाच्या संबंधित सुद्धा असल्यामुळे तो एक वेगळीच ऊर्जा आपल्याला त्यापासून मिळत असते. शास्त्रात देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आपण देवीची जेव्हा ओटी भरतो बघा, तेव्हा सुद्धा आपण हिरव्याच रंगाची साडी घेतो किंवा हिरव्याच रंगाचं ब्लाऊज घेऊन आपण आपल्या कुलस्वामिनीची देवीची कुठल्याही ओटी भरत असतो. त्यामुळे हिरवा रंग हे खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे आपल्याला. आता हे बघा, जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर तुम्ही अवश्य हिरव्या रंगाच्या शेडमध्ये भरपूर साड्या मिळतात, तर तुम्ही हिरव्या रंगाची किंवा त्याच्या शेडमध्ये तुम्ही आवर्जून हिरव्या रंगाची साडी घ्या. नसेल जर तुमच्याकडे असेल तर त्यापैकीच एखादी हिरव्या रंगाची साडी नेसून तुम्ही व्यवसायाला जायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा रंग म्हणजे बघा, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंगालाही खूप महत्त्व मानले गेलेलं आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य व उमंग, धैर्य व नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही लाल रंगाची साडी घेऊ शकता किंवा घरात असेल तर ती सुद्धा परिधान करू शकता. त्यानंतर दुसरा रंग आहे केशरी रंग. आता केशरी रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता व सेवेचे प्रतीक मानले जाते. बघा, भगवान श्री कृष्ण, भगवान श्री राम, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ध्वजाचा रंगही केशरी होता, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान, वीरता यांचे प्रतीक मानले जाते. या रंगातून सकारात्मक ऊर्जा लहरी प्राप्त होत असतात. म्हणून शक्य झाल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नवीन घेऊ शकता किंवा घरात असेल तर ती सुद्धा परिधान करू शकता. त्याच्यानंतर येतो तो पिवळा रंग. बघा, हा रंग खूप काही सांगून जातो. हा रंग सर्व पूजेमध्ये वापरला जातो. हा रंग सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. भगवान विष्णू श्रीकृष्णालाही खूप आवडतो तो पिवळा रंग. हा पिवळा रंग मंगल कार्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. जर शक्य झालं तर तुम्ही पिवळ्या रंगाचीही साडी नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रियांचा आवडणारा रंग म्हणजे गुलाबी रंग. बघा, गुलाबी रंग हा प्रेमाचे आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो आणि या रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन ही प्रसन्न होत असतं. या रंगामुळे सुख समाधान येत असते आणि मन शांत होते. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही गुलाबी रंगाचीही साडी नेसू शकता. आता आपण हे जे रंग पाहिजे आहेत ते पाहिले, जे हे 4-5 रंग आहेत जे सर्व शुभ रंग मानले जातात. त्यामुळे या रंगाच्या साड्या स्त्रियांनी makar Sankranti ला आवर्जून परिधान करायच्या आहेत. यापैकी कुठल्याही रंगाची तुम्ही साडी नेसू शकता.
त्यानंतर बघा, आता हे झालं शुभ रंगाचं. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी आहे जी आपल्याला नेसायची नाही. तर बघा, आपल्या हिंदू धर्म परंपरेनुसार संक्रांती देवीने जे कुठले वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असे सांगितले जाते. आता ही पद्धत पूर्वापारपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की सर्वांची बघा चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, तिने कुठले रंगाचं वस्त्र परिधान केलेले आहे, तो रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. तर बघा, यंदा म्हणजे 2024ला makar sankranti ही काळ्या रंगावर आलेली आहे. बघा, याचा पहिला आपला एक व्हिडिओ याच्यावर पूर्ण केलेला आहे, जो तुम्ही पाहिला नसेल, संक्रांत कशावर आलेली आहे, कशी आलेली आहे, कुठून आलेली आहे, कुठे जात आहे, ही संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की तुम्ही तो पहा. बघा, आता काळ्या रंगाची साडी ही संक्रांती देवीने परिधान केलेली आहे, त्यामुळे काळ्या रंगाचं कुठलंही वस्त्र आपल्याला या दिवशी चुकूनही नेसायचं नाहीये, परिधान करायचं नाहीये. बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा शुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये काळा रंग वापरला जात नाही. पण makar sankranti हा एकमेव सण असा आहे की ज्यामध्ये आपण काळ्या रंगाची साडी नेसली जाते. पण बघा, यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असल्यामुळे म्हणून आपल्याला यंदा काळ्या रंगाची साडी नेसायची नाहीये. त्यानंतर बघा, दुसरं म्हणजे या दिवशी आता बांगड्या कोणत्या रंगाच्या परिधान करायच्या आहेत. बघा, संक्रांतीला प्रत्येक स्त्री ही बांगड्या भरतच असते. तर स्त्रीच्या 16 शृंगारामध्ये बांगड्या मोडल्या जातात, म्हणून बांगड्यांचा समावेश होत असतो व संक्रांतीने प्रत्येक स्त्री ही बांगड्या भरतच असते. आणि आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांनाही खूप महत्त्व आहे व संक्रांतीला प्रत्येक स्त्री छान साडी घालून 16 शृंगार करून ववसायला जाते, हळद कुंकू करते, तिळगुळ देते या <coughs> व त्यामुळे हातात काचेच्या बांगड्या ह्या असायलाच पाहिजेत आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आवर्जून घालाव्यात. बघा, हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपलं सौभाग्य वाढत असतं, सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून बांगड्या घालताना तुम्ही हिरव्याच रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. आणि बघा, जेव्हा आपण बांगड्या घालतो त्यातलेही एक नियम सांगितला जातो की एका हातामध्ये 6 बांगड्या घालाव्या आणि दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालाव्या. बघा, जेव्हा आपण कासाराकडे जातो तेव्हा सुद्धा ते अशाच प्रकारे आपल्याला बांगड्या घालत असतात आणि जर तुम्ही घरी घालणार असाल तर अशा घाला, एका हातात एक बांगडी जास्त घाला. तर ही छोटीशी माहिती होती की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.